रोजच्या जेवणात भाताच्या ऐवजी जर हा एक पदार्थ खाल्लात तर मी गॅरंटीनी सांगते एकवीस दिवसात तुमचं वजन कमी होईल, कोलेस्टेरॉल कमी व्हायला मदत होईल आणि सर्वात महत्त्वाचं डायबिटीजसुद्धा कमी होईल. तर कुठला हा पदार्थ हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे कुठलंही सुपर फूड नाही आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घरात आढळणारा हा साधा सरळ आणि सोपा पदार्थ आहे. नमस्कार, मी Doctor Rashmi Shah, fitness and nutrition specialist, hormonal health expert आणि लाईफस्टाईल इम्प्रूव्हमेंट कोच. आत्तापर्यंत लाखो लोकांना मी त्यांच्या आहारात साधे सोपे सिंपल बदल करून एक मेडिसिन फ्री आणि हेल्दी आयुष्य जगायला मदत केली आहे आणि त्या सिरीजमध्ये मी हा व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कुठला आहे तो पदार्थ जो तुम्ही रोजच्या आहारात भाताच्या ऐवजी खाणार आहात. तर भाताला एक सोपा आणि आरोग्यदायी पर्याय म्हणजे BarnyardMillet. आता हे इंग्लिश नाव ऐकलं की सर्वांना फार भारी वाटतं, पण काही हरकत नाही. BarnyardMillet, ज्याला आपल्या साध्या बोली भाषेत आपण वरई किंवा भगर असं म्हणतो, Navaratri च्या दिवसात उपवासाच्या वेळेला हा कॉमनली खाल्ला जातो, पण फक्त तेव्हाच नाही, वरई तुम्ही रोज खायला हवी जर तुम्हाला त्याचे हे सगळे फायदे तुमच्या आरोग्यासाठी हवे असतील तर. तर वरई म्हणजे काय? महाराष्ट्रात मराठीत ह्याला भगर असं पण म्हणतात, हिंदीमध्ये सवा किंवा समाके चावल असं म्हणतात, गुजरातीमध्ये मोरैयो म्हणतात आणि इंग्लिशचं फॅन्सी नाव म्हणजे BarnyardMillet. हे जरा लोकांना फार भारी वाटतं आणि ऐकायला आवडतं. असो, पण फायदे तेच राहतात, त्याला वरई म्हणा, समाके चावल म्हणा किंवा BarnyardMillet म्हणा. चला जाणून घेऊया वरईचे आपल्या आरोग्यासाठी असलेले फायदे. Eleven point two gram protein असलेली ही वरई मसल बिल्डिंग आणि Fat लॉससाठी एक वरदान आहे. Ten point one gram fibre असल्यामुळे पचनशक्ती सुधारते, पोट जास्त वेळेसाठी भरलेलं राहतं आणि ज्यांना कॉन्स्टिपेशनची समस्या आहे ती सुद्धा कमी होते. Fifteen to eighteen milligram iron असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं आणि पाळीचा त्रास कमी होतो. अकरा ते बारा मिलीग्रॅम कॅल्शियम असल्यामुळे हाडे मजबूत होतात, हाडांची झीज कमी व्हायला मदत होते. लो ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे ह्याच्या हे खाल्ल्यामुळे कुठलंही ब्लड शुगर स्पाईक होत नाही आणि डायबेटीस असेल त्यांना तर ह्याचा अतिशय फायदा होतो. याच्यामध्ये phenolic compounds like ferulic acid आणि कॅटेचिन्स असतात, जे शरीराला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून वाचवतात, म्हणजे शरीर आतून शुद्ध व्हायला मदत होते. त्र्याऐंशी मिलीग्रॅम मॅग्नेशियम असल्यामुळे हृदय आणि नर्वस सिस्टीमलाही प्रोटेक्शन मिळते. थायामीन, नायसिन, रायबोफ्लेविन सारखी भरपूर व्हायटमिन्सने युक्त ही वरई ग्लूटन फ्री आहे, त्याच्यामुळे सिलियक डिसीज किंवा ज्यांना ग्लूटन सेन्सिटिव्हिटी आहे त्यांच्यासाठी तर हे एक वरदानच आहे.
तर अशी ही वरई आपण आपल्या रोजच्या आहारात भाताच्या ऐवजी जर समाविष्ट केली किंवा त्याचे डोसे बनवून खा, त्याची इडली बनवून खाता येते, शिजवून खाता येते आणि याची भाकरीसुद्धा करता येते. असे हे पदार्थ वरईपासून बनवलेले जर एकवीस दिवस तुम्ही तुमच्या आहारात समाविष्ट केले तर मी लिहून देते तुमचं कोलेस्टेरॉल कमी होईल, तुमचं मसल बिल्डिंग होईल, Fat लॉस होईल, वजन कमी व्हायला मदत होईल आणि आरोग्य सुधरेल. अजून काय पाहिजे? तर भाताला उत्तम पर्याय असलेली ही वरई तुम्ही तुमच्या आहारात कशी समाविष्ट करणार आहात आणि ह्याची कुठली तुमची फेवरेट रेसिपी असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन पदार्थाची नवीन ओळख करून घेण्यासाठी. तोपर्यंत स्टे फिट, स्टे हॅपी.